सोलापूर शहरात विविध ठिकाणी लावण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या माध्यमातून बेशिस्त वाहनधारकांकडून सुमारे 2,33,000 रुपयांचा करण्यात आला दंड. शनिवार दिनांक 7 डिसेंबर रोजी सोलापूर शहरात लावण्यात आलेले सीसीटीव्ही कॅमेरे व दोन ट्रॅफिक अंमलदार यांच्या माध्यमातून मोबाईल टॉकिंगचे 70, ट्रिपल सीट 38, फ्रंट सीट रिक्षा चालवले 23, विना गणवेश रिक्षा चालवले 4 असे एकूण 135 ई चलनाची दंडात्मक कारवाई सोलापूर शहरात विविध भागात करण्यात आली आहे. तसेच एकूण 2,33,200 रुपये रक्कम दंड करण्यात आली आहे. ही माहिती सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयाकडून शनिवारी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास प्रेसनोटच्या माध्यमातून देण्यात आली आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.